नगर शहराजवळ असलेल्या भिंगार उपनगरामध्ये भिंगार वेशीच्या जवळच असलेल्या भंडारी मेडिकल समोर रस्त्यावर मधोमध एक थडगे असून हे थडगे काढावे अशी मागण भिंगार छावणी मंडळाकडे भिंगारमधील काही तरुणांनी केली आहे. या रस्त्यात मधोमध असलेल्या या थडग्यामुळे अनेक वेळा वाहतुकीची कोंडी होत असते. त्यामुळे अनधिकृत असलेले हे थडगे काढावं अशा मागणीचे निवेदन भिंगार छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले आहे.
भिंगारवेस या ठिकाणी भंडारी मेडिकल समोर जे अनधिकृत जे थडकं आहे ते थडकं प्रशासनाने व कॅन्टोन्मेंट बोर्डाने येत्या 4 दिवसात हटवण्याबाबत, कारण त्याच्या मागचं कारण असं आहे की तो रस्ता आधीच छोटा असल्या कारणाने तिथून येणाऱ्या माल वाहतुकीच्या गाड्या किंवा व अंत्ययात्रेच्या ज्या गाड्या जातात त्यांना त्या थडग्यामुळे अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होतात. तर आम्हाला कॅन्टोन्मेंटचे CO साहेबांना नम्रतेची विनंती आहे, आम्ही अर्जामार्फत त्यांना निवेदन केलेलं आहे की येत्या 4 दिवसात तुम्ही त्या थडग्याबद्दल कठोर ती कारवाई करा, अन्यथा जर ती कारवाई नाही केली तर आम्ही अहिल्यानगरचे जे हिंदू जनसेवक आमदार संग्राम भैया जगताप साहेब यांच्या माध्यमातून आम्ही त्या जे थडगं आहे त्याच्यावर कायदेशीर आम्ही कारवाई करू.
नगर मनमाड रोडवर असलेल्या कोल्हार खुर्द या ठिकाणी अनाधिकृत आणि अतिक्रमण करून बांधलेले धर्मस्थळ पाडावे अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली होती. प्रशासनाला निवेदन देऊन 8 मार्चपर्यंत मुदतही देण्यात आली होती. 8 मार्चपर्यंत हे धर्मस्थळ हटले नाही तर सकल हिंदू समाज त्या ठिकाणी येऊन ते अनधिकृत धर्मस्थळ हटवेल असा इशारा देण्यात आला होता. या इशाऱ्याचा परिणाम झाला असून ते अनाधिकृत धर्मस्थळ प्रशासनाने हटवले आहे. ही जागा 1973 मध्ये राहुरी तहसीलदारांनी ग्रामपंचायतकडे वर्ग केली होती. या जागेचा उपयोग आदिवासी बांधवांसाठी स्मशानभूमी बांधावी अथवा दवाखान्यात काम करणाऱ्या परिचारकांसाठी घर बांधावे अशा विविध सार्वजनिक कामासाठी ही जमीन हस्तांतरित करण्यात आली होती. मात्र या ठिकाणी अनधिकृतपणे अतिक्रमण करून धर्मस्थळ बांधण्यात आले होते. याविरोधात सकल हिंदू समाज, Republican Party of India, Athawale गट, मातंग आघाडी, राष्ट्रीय श्रीराम संघ, एकलव्य संघटन, आदिवासी पारधी महासंघ आदी विविध राजकीय सामाजिक संघटनांनी प्रशासनाला निवेदन देऊन ते धार्मिक स्थळ हटवण्याची मागणी केली होती.